चला तर मंडळी, आज बनवूयात मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा उपवास सोडण्याकरिता त्यासोबत नैवेद्यात दाखवण्याकरिता कांदा लसूण विरहित थाळी, ज्यामध्ये आपण सध्याला मिळणाऱ्या भाज्या आणि त्यासोबत सध्याच्या हवामानाला परिपूर्ण ठरेल अशाच पदार्थांचा समावेश करणार आहोत. या तासाभरात तयार झालेल्या थाळीकडे बघून नक्कीच तुमचंही मन प्रसन्न होईल आणि त्यासोबत लवकरच थाळी फस्त होईल.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. तुम्हाला समजलंच आहे, आज आपण बनवतोय कांदा लसूण अजिबात न वापरता मार्गशीर्ष विशेष उपवास सोडण्याकरिता स्पेशल अशी थाळी. थाळी खूप मोठी आहे, पदार्थ जास्त आहेत, त्यामुळे अजिबात वेळ न दवडता लगेच रेसिपी सुरुवात करूया.
सर्वात अगोदर गव्हाचं कणिक मळून घेतोय, कारण आपल्याला या ठिकाणी पुरी बनवायची आहे. पुरीऐवजी जर तुम्हाला चपाती बनवायची असेल तर चपातीचं पीठ मळू शकता. त्याकरिता एक बाउल गव्हाचं पीठ, दोन चमचे रवा, चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर घेतली. संपूर्ण साहित्य व्यवस्थित एकजीव करून आता घट्टसर कणिक भिजवून घेऊयात. पुरीच्या कणकेमध्ये दोन चमचे रवा वापरल्यामुळे पुरी छान अशी खुसखुशीत तयार होतेच आणि त्याचसोबत एक चमचा साखर वापरल्यामुळे पुरीला रंगही छान येतो. या पुऱ्या अजिबात तेलकट न बनता मस्त अशा खुसखुशीत आणि जास्त वेळ टम्म फुललेल्या राहतात. आता या कणकेला थोडासा तेलाचा हात लावून घेऊ, जेणेकरून कणिक सुकणार नाही आणि लगेचच झाकून इतर पदार्थ तयार होईपर्यंत मुरवत ठेवू. लगेचच बनवायला घेऊयात कांदा लसूण विरहित मटार पनीरची भाजी. त्याकरिता ग्लासभर पाणी एका पॅनमध्ये गरम व्हायला ठेवलंय. पाण्याला छान अशी उकळी आली की लगेच अर्धा चमचा साखर घालून एक वाटीभर ताजे हिरवे वाटाणे घातले. बऱ्याचदा आपण मटर पनीरची भाजी करतो, पण त्यातील वाटाणे जे असतात ते आकसल्यासारखे होतात, हिरवेगार छान असे दिसत नाही. त्याकरिता ही खास टिप्स वापरायची आहे. या पद्धतीने मटार हलकेसे उकळवून घेतले, वाफवून घेतले की भाजीतील मटार छान असे हिरवेगार आणि टम्म फुललेले दिसतात. तर बघा, दोन ते तीन मिनिटातच आपले संपूर्ण मटार पाण्यावर तरंगायला लागले होते. त्यावेळेला हे झाऱ्याच्या मदतीने पाण्यातून बाहेर काढून घेतले. आता भाजीची ग्रेव्ही बनवून घेऊयात. त्याकरिता कढईमध्ये चमचाभर तेल गरम व्हायला ठेवलं. लगेच यामध्ये दहा ते बारा काजू, दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो उभ्या आकारात कट करून घातले. आता हे टोमॅटो हलकेसे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे संपूर्ण साहित्य छान असं भाजून घ्यायचंय, परतवून घ्यायचंय. काजू सेपरेट तळण्याची गरज नाहीये, टोमॅटोसोबतच अगदी व्यवस्थित खमंगरित्या हे भाजले जातात. बघा, काजूला हलकासा रंग आला, त्यासोबत टोमॅटो सॉफ्ट झाला. लगेचच हे साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात आणि संपूर्ण साहित्य थंड झाल्यानंतरच याची छान अशी अजिबात पाणी न घालता पेस्ट बनवून घेऊयात. पुन्हा एकदा सेम कढाईमध्ये फक्त दोन चमचे तेल घालूयात. तेल हलकं गरम झालं की लगेच यामध्ये संपूर्ण पनीरचे क्यूब घालायचेत. तर साधारणतः दोनशे पन्नास ग्रॅम मी पनीर घेतलंय. साधारणतः ही थाळी मी तीन ते चार व्यक्तींकरिता बनवतीये.
तर बघा, हे पनीर मी एकदम कमी गॅसवर एक ते दोन वेळेस हलवून छान असं हलक्याशा बदामी रंगावर तळून घेतलं. जास्त वेळ तळायचं नाही, नाहीतर मग थंड झाल्यानंतर हे खूपच रबरी टाईप तयार होतं, म्हणून लगेचच एका ताटामध्ये काढून घेतलं. भाजीची फोडणी देऊयात. सेम कढाईमध्ये तेल जे शिल्लक होतं त्यामध्येच अर्धा चमचा जिरे, एक दालचिनी, एक मोठी इलायची आणि तमालपत्र टाकलं आणि लगेचच अजिबात जास्तीचा वेळ न दवडता मगाशी तयार करून घेतलेली प्युरी घातली. तेल फारच गरम होतं आणि खडे मसाले जळू नये म्हणून ही प्युरी फार पटकन घालायची. आता लगेचच हिला एकदम कमी गॅसवर तेल सुटेपर्यंत छान असं परतवून घ्यायचं. आपली ग्रेव्ही छान अशी परतत आली आहे, रंग बदललाय, तेल हलकंसं सुटायला लागलं होतं, तेच मी यामध्ये काही सुके मसाले घातले. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि सर्वात शेवटी अर्धा चमचा पनीर मसाला, त्याचसोबत चवीनुसार मीठही घातलं. आता हे मसाले देखील ग्रेव्हीसोबतच छान असे परतवून घेऊयात, जोपर्यंत यातील कच्चेपणा दूर होत नाही तोपर्यंत. ग्रेव्ही व्यवस्थित शिजली जावी, परतली जावी, यातील कच्चेपणा दूर व्हावा म्हणून अगदी दोन ते तीन चमचे पाणी मिक्सरच्या भांड्याला थोडीशी ग्रेव्ही चिकटलेली होती त्यामध्येच विसळून घातलं. आता हे पाणी पूर्णतः आटेपर्यंत ग्रेव्ही छान अशी परतवून घेते. तर बघा, आपल्या या ग्रेव्हीचा किती छान असा रंग बदललाय, छान असं तेल सुटलं, पाणी पूर्णतः आटलं गेलंय. आता यामध्ये लगेचच हे उकडवून घेतलेले मटार घालू. या मटारचा रंग बघा किती मस्त हिरवागार आहे आणि मटार अजिबात अकसल्यासारखे न दिसता व्यवस्थित गोलच आहे. मटार ग्रेव्हीमध्ये परतवून घेतले, लगेचच पनीर देखील घालायचे. जर हे पनीर तुम्हाला जास्त सॉफ्ट आवडत असेल तर पनीर तळून घातल्याबरोबर थंड पाण्यात घाला, जेणेकरून हे पनीर व्यवस्थित सॉफ्ट राहील. आता पनीर घातल्यानंतर ते पुन्हा एकदा या ग्रेव्हीमध्ये छान असं हलकंसं परतवून घेतलं. परतवून झाल्यानंतर लगेचच तुम्हाला या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी कितकी हवी आहे त्यानुसार गरम पाणी घालायचं आहे. तर मी मगाशी मटार उकडवलेलं जे गरम पाणी होतं ना तेच यामध्ये वापरलं. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलं. यावर झाकण ठेवूयात आणि भाजीला उकळी येऊपर्यंत भाजी छान अशी शिजवून घेऊयात. तर बघा, अगदी शाही पद्धतीने मस्त अशी चमचमीत अजिबात कांदा लसूण न वापरता आपली पनीर मटार भाजी तयार झाली आहे. ढाबा स्टाईलच दिसतीये. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता तयार झालेली भाजी जरा वेळाकरिता साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण उरलेले इतर पदार्थ बनवून घेऊ. आता बनवूयात मखाना तांदळाची खीर. त्यासाठी कढाईमध्ये साजूक तूप घातलंय. तूप हलकं गरम होतंय तोपर्यंत मी तीन चमचे तांदूळ छान असे स्वच्छ धुवून घेतले. आता हे धुतलेले तांदूळ आपण खमंग असे तुपामध्ये भाजून घेणार आहोत. जोपर्यंत याचा रंग बदलत नाही किंवा तांदूळ छान असे फुलत नाही तोपर्यंत हे एकदम कमी गॅसवर खमंग भाजून घ्यायचे. या खिरीकरिता तुम्ही कुठलाही सुगंधित तांदूळ वापरू शकता. तर बघा, काही वेळातच आपला तांदूळ खमंग भाजून झाला, पूर्णतः तेल सेपरेट सुटायला लागलं. आता लगेचच हा एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात आणि तांदूळ पूर्णतः थंड झाल्यानंतर मिक्सरला छान असा बारीक स्वरूपात दळून घेऊयात.
तोपर्यंत आपण उरलेली तयारी करूयात. कढाईमध्ये अजूनही जर असं तूप शिल्लक होतं त्यातच आणखी पुन्हा एकदा एक चमचा तूप घातलं. आता ड्रायफ्रूट्स तळून घेऊ. त्याकरिता दोन चमचे खोबऱ्याचा किस, दोन चमचे चारोळी, एक चमचा काजूचे काप, दोन चमचे बदामाचे काप आणि थोडासा मखाणा घेतलाय. संपूर्ण साहित्य छान असं हलकसं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं, ज्यामुळे खीर खाताना जास्तच छान आणि चविष्ट लागेल. त्याचसोबत हे ड्रायफ्रूट्स दातांखाली आले की मस्त असा क्रंची फ्लेवर येईल. संपूर्ण पदार्थ तळून झाले, लगेच एका ताटामध्ये काढून घेतले. यामुळे ड्रायफ्रूटचा कुरकुरीतपणा टिकून राहील. इकडे आपले तांदूळ देखील व्यवस्थित असे मिक्सरला दळून घेतलेत, हलकेसे जाडसरच आहे. ते मी पुन्हा एकदा सेम कढाईमध्ये घातले आणि लगेचच घालूयात एक लिटर गाईचं किंवा म्हशीचं दूध. लगेच हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि एकदम कमी गॅसवर जोपर्यंत तांदूळ छान असा फुलत नाही तोपर्यंत ही खीर शिजवून घ्यायची. खीर दुसऱ्या गॅसवर शिजतीये तोपर्यंत मी लगेचच व्हेजिटेबल पुलाव बनवून घेते. त्यासाठी गॅसवर एक कुकर ठेवलाय, त्यामध्ये तीन चमचे तेल घातलं. तेल हलकं गरम झालं की लगेच अर्धा चमचा जिरे, एक मोठी इलायची, पाच ते सहा काळी मिरी, एक चक्रफूल, दीड ते दोन इंच दालचिनी आणि दोन तमालपत्र घातले. संपूर्ण खडे मसाले एकदम हलक्याशा गरम तेलामध्ये तळून घ्यायचे. लगेचच तीन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घातल्या, थोडेसे काजूचे काप आणि चिरून घेतलेल्या भाज्या घालूयात. त्यामध्ये मी एक वाटी फ्लावरचे तुरे, अर्धा वाटी बीन्स, अर्धा वाटी शिमला मिरची, एक वाटी लांब आकारात कट करून घेतलेले गाजरचे काप, एक वाटी हिरवा ताजा वाटाणा, एक टोमॅटो आणि एक बटाटा घातलाय. संपूर्ण साहित्य आपल्याला हलकंसं परतवून घ्यायचंय. जास्त परतवू नका, कारण हे कुकरमध्ये ज्यावेळेला भात शिजेल त्यावेळेला शिजणारच आहे. जर या भाज्या आपण आत्ताच जास्त वेळ शिजवत बसलो, परतवत बसलो तर या ओव्हरकुक होतील आणि पुलावमध्ये त्या व्यवस्थितरित्या दिसणार नाहीत. आता हा पुलाव बनवण्याकरिता साधारणतः एक कप वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम वाडा कोलम तांदूळ घेतलाय. तुम्ही या ठिकाणी बासमती किंवा इतर कोणताही रेग्युलरचा तांदूळ घेऊ शकता. हा तांदूळ मी रेग्युलर वापरते त्यामुळे तोच घेतलाय. आता हा मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेते. इकडे आपल्या भाज्या देखील व्यवस्थित परतल्या गेलेल्या आहेत. लगेच हा धुवून घेतलेला तांदूळ घालायचा. सोबतच चवीनुसार मीठही घालूयात आणि पुन्हा एकदा हा तांदूळ छान असा हलकसं तेलाचं कोटिंग होईपर्यंत परतवून घेऊयात. तांदळाला तेलाचं कोटिंग झालं की आपला जो पुलाव आहे ना तो अगदी छान असा मोकळा फडफडीत तयार होतो. तांदूळ आपला परफेक्ट परतला गेलाय. लगेचच पाणी घालूयात. तर या ठिकाणी पाणी परफेक्ट घालणं गरजेचं आहे. आपण एक कप तांदूळ घेतला होता बरोबर, तर तांदळाच्या दुप्पट या ठिकाणी पाणी घालायचंय, कारण पाणी जास्त झालं तर भात चिकट होतो आणि कमी झालं तर तांदूळ व्यवस्थित शिजत नाही. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ आणि नंतर कुकरचं झाकण लावून फुल गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेऊ. इकडे एवढ्या वेळामध्ये आपली खीर देखील छान अशी घट्टसर तयार झाली. तांदूळ देखील व्यवस्थित शिजला गेलाय, छान असा फुलला गेलाय, हलकसं दाणेदार टेक्स्चर आलं. आता यामध्ये आवडीनुसार साखर घालायची. साखरेऐवजी तुम्ही गुळही घालू शकता, पण गूळ तुम्हाला सर्वात शेवटी घालावा लागेल, कारण गूळ घातला तर दूध आपलं फाटू शकतं.
साखर घातल्यानंतर खीर थोडीशी पातळ होते म्हणून जरा वेळ उकळू द्यायची. आता घालूयात अर्धा चमचा इलायची पूड आणि तळून घेतलेले संपूर्ण ड्रायफ्रूट्स. लक्षात घ्या, ड्रायफ्रूट्स सर्वात शेवटी घालायचे, ज्यामुळे यातील क्रंचीपणा टिकून राहतो. आपली गरमागरम खीर तयार झाली. जरा वेळ साईडला ठेवून देऊ. आमच्याकडे ना देवीला नैवेद्य दाखवायचं म्हटलं की कोणती तरी एखादी हिरवी पालेभाजी बनवलीच जाते, म्हणून मी आज बनवतीये सुक्की मेथीची भाजी. त्याकरिता कढाईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम व्हायला ठेवलं. सुक्या भाजीला मला थोडंसं तेल जास्त आवडतं म्हणून मी जास्त घातलं, तुम्ही कमीही घालू शकता. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे आणि तीन हिरव्या मिरच्यांचे काप घातले. सोबतच दोन मोठे चमचे जाडसर कुटून घेतलेले शेंगदाणे देखील घातले. आता हे शेंगदाणे खमंग असे तळून घ्यायचे. हे परतलं जात आहे तोपर्यंत आपण भाजी धुवून घेऊयात. त्याकरिता भाजीमध्ये भरपूर असं पाणी घालायचंय, कारण या भाजीमध्ये ना भरपूर अशी माती चिकटलेली असते, ती व्यवस्थित स्वच्छ व्हायला हवी म्हणून मी मेथीची जुडी व्यवस्थित निवडून घेतली आणि नंतर आता ही धुवून घेतीये. आता ही धुवून झालेली मेथीची पाने संपूर्ण निथळून लगेचच कढाईमध्ये घालूयात. या पद्धतीने भाजी छान अशी वरचेवर अल्लद निथळून घेतली की खाली संपूर्ण भाजीची राळ म्हणजेच माती शिल्लक राहते. आता तुम्हाला ही पाने जरी ही जास्त वाटत असली तरी देखील ही भाजी शिजल्यानंतर फारच कमी तयार होते. त्यामुळे भाजीत सुरुवातीलाच मीठ न घालता या पद्धतीने थोडीशी भाजी आकसली गेली, शिजली गेली की मग मीठ घालायचं, जेणेकरून आपल्याला मिठाचा परफेक्ट अंदाज येतो. त्यामुळे मी सुद्धा आत्ता आता चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. लगेच यावर झाकण ठेवून भाजी छान अशी मौसूद शिजवून घेऊयात. तर आता काही वेळानंतर झाकण खोलून बघते, मध्ये एक दोनदा मी ही भाजी हलवून दिली होती. आपली या ठिकाणी चमचमीत अशी सुक्की मेथीची भाजी तयार झाली आहे. खरं तर या भाजीचा नैवेद्य आमच्याकडे ना बाजरीच्या भाकरीसोबत देवीला नैवेद्य म्हणून दाखवला जातो. इकडे आपल्या पुलावच्या देखील तीन शिट्ट्या होऊन कुकर छान असा थंड झालेला आहे. लगेचच झाकण खोलून बघूयात. सुरुवातीला शिट्टी वर करून बघायची, हवा अजिबात शिल्लक नाहीये. त्याच वेळेला मी झाकण खोलतीये. बघा काय मस्त जबरदस्त आपला या ठिकाणी व्हेजिटेबल पुलाव दिसतोय. मस्त असा रंगबिरंगी भाज्यांचा यामध्ये समावेश आहे, त्यामुळे लहान मुले तर फारच आवडीने खातात. तांदूळ आपला मौसूद शिजून देखील छान असा मोकळा फडफडीत आपला हा पुलाव तयार झाला आहे. आता याचा झाकण लावून पुन्हा एकदा जरा वेळ साईडला ठेवून देऊयात. आता बनवूयात कुरकुरीत मूगडाळ भजी. त्याकरिता तासाभरापूर्वी मी एक कप मूग डाळ कोमट पाण्यामध्ये भिजत घातली होती, त्यामुळे डाळ आपली पटकन भिजली गेली आहे. लगेच यातील एक्स्ट्राचं पाणी पूर्णतः काढून टाकूयात. पूर्णतः डाळ छान अशी निथळून घ्यायची आहे. आता ही आपण मिक्सरला दळून घेणार आहोत, अजिबात पाणी न घालता. ही मूग डाळ भजी करत असताना आपल्याला दोन टिप्स महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या आहे. डाळ दळत असताना अजिबात पाणी घालायचं नाही आणि त्यासोबत ही डाळ जास्त वेळ देखील भिजवून घ्यायची नाही. या डाळीसोबत चवीनुसार हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे आणि मीठ देखील घातलंय.
आणि अशा पद्धतीने मिक्सरला मी हे दळून घेतलं. तर बघा या स्वरूपाची आपली छान अशी फाईन पेस्ट तयार झाली. थोडीशी जाडसर असली तरी देखील चालते. पुन्हा एकदा एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि छान असं हलक्या हाताने फेटून घेऊ. जेवढं तुम्ही हे मिश्रण फेटून घ्याल ना तेवढे तुमचे भजे अगदी छान असे मौसूद जाळीदार तयार होतील, वरून मस्त असे कुरकुरीत तयार होतील. मिश्रण तुम्ही चमच्यानेही फेटू शकता, पण हाताने फेटल्यामुळे तुम्हाला लगेचच याची कन्सिस्टन्सी जाणवते आणि त्यासोबत पीठ व्यवस्थित फेटलं गेलं की नाही ते देखील समजतं. हाताला ज्या वेळेला हे पीठ हलकं फुलकं जाणवेल त्यावेळेला आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि लगेचच गरमागरम भजे तयार करायला घेऊयात. त्यासाठी कढाईमध्ये तेल मी अगोदरच गरम व्हायला ठेवलेलं होतं. लगेच यामध्ये अगदी छोट्या छोट्या आकाराचे गोल गोल भजे सोडून घ्यायचे. हे भजे तळण्याकरिता तेल आपल्याला मध्यम गरमच असावं लागतं आणि त्यासोबत गॅसची फ्लेम एकदम कमी असावी, ज्यामुळे भजे मस्त असे कुरकुरीत तयार होतात. तर जेवढे कढाईमध्ये बसेल तेवढे संपूर्ण भजे मी एका वेळेला सोडून घेतलेत. आता यातील बुडबुडे जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत हे मी अजिबात हलवणार नाहीये. बुडबुडे अशा पद्धतीने थोडेसे कमी झाले की त्याच वेळेला हे झाऱ्याने अलटपलट करून छान असे खमंग हलक्या बदामी रंगावर तळून घ्यायचे. मस्तच आपल्या या भज्यांना मस्त असा हलकासा बदामी रंग आलाय, छान असे कुरकुरीत तयार झाले आहेत, गोल गोल दिसतायत. तेलातून बाहेर काढून घेऊयात, हलकेसे निथळून घेऊयात आणि लगेचच नैवेद्याच्या थाळीमध्ये सर्व करूयात. पुरीचं कणिक तर आपण अगोदरच मळून घेतलेलं होतं, त्याच्या मी लगेचच गोल गरगरीत पुऱ्या बनवून घेतल्या. आता या देखील तेलामध्ये सोडल्यात, मस्त अशा टम्म फुलतायत, रंग देखील अगदी परफेक्ट आलायत आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात तेलकट न होता खुसखुशीत तयार झाले आहेत. साधारणतः तीन एक पुऱ्या मी सुरुवातीला तळून घेतल्यात, उरलेल्या पुऱ्या मी नंतर गरमागरम तळून घेणार आहे. हिवाळ्यामध्ये उपलब्ध होणाऱ्या भाज्यांपासून आपण मस्त अशी चमचमीत थाळी तासाभरामध्येच बनवून घेतली. परफेक्ट कॉम्बिनेशन तयार झालंय. कारण मी असं बऱ्याचदा ऐकलंय, तयार झालेले पदार्थ खाण्या अगोदर आपण डोळ्यांनीच ते टेस्ट करत असतो. तर डोळ्यांना तर थाळी अगदी परफेक्ट दिसतीये. तुम्हाला हे पदार्थ कसे वाटले कमेंट्स करून नक्की कळवा. हे पदार्थ झटपट बनवण्याबरोबरच मी यामध्ये भरपूर साऱ्या टिप्स देखील तुम्हाला सांगितल्या आहेत. या टिप्ससुद्धा कशा वाटल्या कमेंट्स करून नक्की कळवा.
उपवास सोडण्याकरिता आणि त्यासोबत नैवेद्याकरिता खूपच छान असा सागर संगीत अजिबात कांदा लसूण न वापरता मार्गशीर्ष विशेष थाळीची रेसिपी आपली पूर्ण झाली आहे. अगदी मस्त दिसतेय, टेम्पटिंग दिसतेय, लगेचच उपवास सोडायला तुम्ही घेऊ शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.